मैत्रिणींनो, जीवन म्हणजे नदीसारखं आहे. ती कधी शांत वाहते तर कधी प्रचंड वेगाने वाहते. पण नदीचा एकच नियम आहे, तो म्हणजे थांबायचं नाही. मानवाचा प्रश्न कोणता? तर तो नदीसारखा वाहत नाही, तो दगडासारखा एका ठिकाणी अडकून बसतो, रागात, भावनांमध्ये, भूतकाळात आणि इगोमध्ये. स्वामी म्हणतात की जीवन सुलभ हवं असेल तर फक्त दोन गोष्टी सोडून द्या, स्वतःची तक्रार आणि दुसऱ्यांचा दोष. तुम्ही कधी लक्ष दिले का की एक छोटं मूल पडतं, उठतं, पुन्हा पळायला लागतं? का बरं? त्याला माहिती असतं की पडणं म्हणजे शेवट नाही, तर शिकण्याची सुरुवात असते. प्रौढ लोक मात्र काय करतात? एकदा पडलं की म्हणतात, नशीब खराब आहे, लोक साथ देत नाही आणि जमणार देखील नाही. अरे, जेव्हा देवाने तुला श्वास मोफत दिलाय तेव्हाच त्याने सांगितलं होतं ना की तू अपार शक्यतांनी जन्माला आला आहेस. स्वामींचा खरा मंत्र असा आहे, तो म्हणजे जिथे आहात तिथे पूर्ण मनाने उभे राहा आणि जे आहे त्यातून काहीतरी सुंदर घडवा. आज एक छोटा संकल्प नक्कीच करा. राग कमी, शांतता जास्त, तक्रार कमी, कृती जास्त आणि चिंता कमी, विश्वास जास्त. कारण ज्याच्या मनात शांतता आहे त्याच्या आयुष्यात चमत्कार आपोआप येतात. हसत राहा, वाढत राहा आणि लक्षात ठेवा, तुम्ही खूप खास आहात.